बघा, एक कार एका तासासाठी पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने आणि दीड तासासाठी पी किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. तसेच तिचा सरासरी वेग साठ किलोमीटर प्रति तास आहे. तर पी चे मूल्य शोधा असा प्रश्न. सरासरी वेग या घटकावर आधारित प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लेकरांनो, प्रश्न सोडवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की काही प्रश्नामध्ये सूत्र असतात, जसं की सरासरी वेग काढण्यासाठीचं एक मूलभूत सूत्र आहे दोन एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय. सूत्रातील एक्स म्हणजे खरं तर जातानीचा वेग होते, परंतु हे गणित काही वेगळं नाही, याच सूत्राप्रमाणे सोडावी लागते. वाय म्हणजे येतानीचा, परत येतानीचा खरं तर हा वेग आहे. वास्तविक या प्रश्नासाठी हे सूत्र लागू होत नाही, परंतु वेगळ्या पद्धतीनं सोडवून दिलं तर विद्यार्थी म्हणतो सर हे उत्तर येत नाही. मग मी विचार केला की बाबा आपण ह्या प्रश्नाला सोडवण्यासाठी खास करून दोन एक्स वाय अंशामध्ये छेदामध्ये एक्स अधिक वाय अशी योजना करतो, मग या सूत्रानुसार सोडून दिलं सर म्हणे हे राईट आहे. म्हणजे कधी काय विचारतील स्पर्धावाले काय असू द्या. इथं सरळ सरळ आहे पोरा. इथं एक तासाचा जो हा प्रवास आहे त्या गाडीनं पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगानं केला आणि दीड तासाचा जो प्रवास आहे पी किलोमीटर प्रति तास, हे प्रवासाचे दोन खंड म्हणा, भाग म्हणा, असू द्या. याला जाताना येताना असं आम्ही स्वरूप जर दिलं सर हे उत्तर बरोबर आहे म्हणला. मग आता एखाद्या वेळेस लक्षात घ्या, मग सूत्रामध्ये दोन गुणीला पहिला वेग मांडायचा एक्स म्हणजे पंच्याहत्तर, आणि आम्हाला काय विचारलं, दुसरा वेग वाय विचारला. दीड तासामध्ये त्या गाडीचा वेग पी आहे, तो वाटल्यास इथं पी मांडला डायरेक्ट तरी चालते पी. आता छेदस्थानी एक्स अधिक वाय अशी योजना असते. पहिल्या वेगानं जर आम्ही एक्स समजा लागलो पंच्याहत्तर आणि अधिक वाय आहे सोबत, या वायला आम्ही इथं पी समजा, इथं पी मांडा कंसामध्ये अशी योजना. इकडं सरासरी वेग काढण्याचं हे सूत्र आहे. लेकरांनो लक्ष द्या, काही गोष्टी लक्षात घ्या, काय विचारतील आणि कोण्या अँगलनं विचारतील हा सुद्धा एखाद्या वेळेस प्रश्न निर्माण होतो. इथं एकंदरीत कारचा सरासरी वेग दर्शवला साठ हा या रकान्यामध्ये असा. तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत काय भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. अंशातील हा गुणाकार इथंच करून टाका, पंच्याहत्तर गुणीला दोन दीडशे पी. आता हा गुणाकार करायचा, साठ कंसातील पदाला गुणीला साठ गुणीला पंच्याहत्तर गुणाकार करत असताना हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, सहा पंच तीसाशी शून्य हातचे तीन, सहा सात बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस. आता समोर अधिक चिन्ह आहे, अधिक चिन्ह सोबत साठ गुणीला पी साठ पी समोर एकशे पन्नास पी हा अंशातील गुणाकार, पंच्याहत्तर गुणीला दोन दीडशे त्याच्यासोबत पी गुणीला. लेकरांनो करायचं काय लक्षात घ्या, चार हजार पाचशे असेच ठेवा आणि या एकशे पन्नास पी कडे हे साठ पी जात असताना वजा स्वरूपात का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात. आता चार हजार पाचशे आणि ही वजाबाकी किती हो तर नव्वद पी. या चार हजार पाचशे कडे येताना नव्वद भागीला समोर हा पी. इथं गोष्ट लक्षात घ्या, शून्याला शून्य काय असतील तर त्या सांख्यिक क्रिया पहिल्या आम्ही केल्या पाहिजे, शून्याला शून्य असतील ते पहिले काटले पाहिजे, गणित सुलभ होते. आता नवा पाचशे पंचेचाळीस आणि उरलं शून्य पाच वर हे उत्तर किलोमीटर प्रति तास मध्ये पीचं मूल्य काय पन्नास किलोमीटर प्रति तास. हे उत्तर बरोबर आहे सर, असं उत्तर आलं. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, याच्यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. तिथं तुम्हाला असंख्य अनलिमिटेड प्रश्न दररोज सरावासाठी अभ्यासता येतील. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.